नमस्कार, Ganesh Reddy. I am Reddy, Ganesh Reddy, I am Reddy but Maharashtra Reddy. मला फक्त दोन गोष्टी आवडतात, एक म्हणजे ढोल ताशा आणि दुसरं म्हणजे मराठी भाषा. मुश्किलों से भाग जाना आसान होता है, जिंदगी का हर लम्हा एक इम्तिहान होता है. मुश्किलों से भाग जाना आसान होता है, जिंदगी का हर लम्हा एक इम्तिहान होता है. डरने वालों को मिलता नहीं कुछ जिंदगी में, डरने वालों को मिलता नहीं कुछ जिंदगी में, लड़ने वालों के कदमों में जहान होता है, लड़ने वालों के कदमों में जहान होता है. मी आज विलासराव देशमुख ग्रामविकास केंद्र चिंचोरा वाडी, तालुका जिल्हा लातूर, महाराष्ट्र यांच्यातर्फे पहिल्यांदा मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आमचा गाव आमचा विकास आणि आमचा संघर्ष याच्या पहिल्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा विषय आहे, अख्खं जग तुमच्या विरोधात गेलं असेल, अख्खं जग तुमच्या विरोधात गेलं असेल आणि तुमचा बाप तुमच्या पाठीमागं खंबीरपणे, भक्कमपणे, कणखरपणे उभा असेल ना, तर जगामध्ये कुणाच्या बापाला भ्यायचं कारण नाही आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, अख्खं जग जर तुमच्या विरोधात गेलं असेल आणि तुमचा बाप तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा असेल तर कुणाला भ्यायची आवश्यकता नाही आहे. त्याचा किस्सा आमचा गाव आमचा विकास आणि आमचा संघर्षमध्ये आपल्यासमोर ठेवतो. चिंचोरावाडी आहे, तालुका जिल्हा लातूर, महाराष्ट्र. हे गाव आमचं म्हणजे मांजरा शेतकरी साखर कारखान्या, ज्या ठिकाणी विलासरावनी मांजरा शेतकरी सहकारी कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली आणि आमच्या गावाचं नव्हे तर लातूर जिल्ह्याचं नंदनवन करण्याचं काम त्या साखर कारखान्याच्या एका प्रोजेक्टमुळे झालं. ते आमचं गाव चिंचोरावाडी. माझे वडील उपसरपंच होते. त्यांनी गावामध्ये खूप झाडी लावली, तेव्हा त्यांचा त्या लातूर जिल्ह्यामध्ये पहिला नंबर आला होता. तेच गाव म्हणजे चिंचोरावाडी. त्या गावाचा विकास करण्याचा एक वडिलाकडून जो वारसा आहे तो माझ्याकडे आलेला आहे. जेव्हा वडील उपसरपंच होते तेव्हा पहिलं शाळेचे शिक्के, ग्रामपंचायतीचे शिक्के आपल्याला लागायचे, तेव्हा आम्ही ते शा शिक्के लिहायचे आणि वडील त्या लोक सही सही करायचे. तेव्हापासून गावाचा विकास कसा असतो, कोणत्या पद्धतीने करायचा असतो, हे आमची एक जिज्ञासा होती. मग आमचा विका आमचा गाव आमचा विकास आणि आमचा संघर्ष याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं संघर्ष करावा लागला. मी पाहतोय आमच्या गावाच्या सौ प्रत्येक गावाच्या वाड चिंचोली असेल, वाड खंडापूर असेल, गंगापूर असेल, उटी असेल, सा सावरगाव असेल, साखरा असेल, या प्रत्येक गावामध्ये पाण्याचे फिल्टर आहेत. त्या प्रत्येक गावांना, गावकऱ्यांना शुद्ध पाणी पिण्यासाठी भेटतंय. आणि आमच्या गावामध्ये शुद्ध पाण्याची व्यवस्था नाही, पाणी पिण्याची व्यवस्था नाही आहे, पाण्याची टाकीची व्यवस्था नाही आहे, पाणी फिल्टर नाही आहे. हे असं का? गव्हर्नमेंटच्या सर्व योजना आहेत तरी गावामध्ये का येत नाही आहेत, हाच माझा प्रश्न होता. आणि या प्रश्नासाठी लगडत होतो, झडत होतो, भांडत होतो, संघर्ष होतो. मग मी तेव्हा आंदोलन केलं, ठिय्या आंदोलन. रोज सकाळी आठ ते नऊ वाजल्यापासून ठिय्या आंदोलन बसायचं, देशपांडे चव्हाळा टाकायचं आणि त्याच्यावरती जेवढे लोक येतील तेवढे येतील. पहिल्यांदा पाच आले, दहा आले, नंतर पुन्हा चाळीस आले, पन्नास आले आणि तिसऱ्या दिवशी एक सत्तर ते बहात्तर लोकांनी मला सपोर्ट केला. त्यांच्या सहीसहित माझ्याकडे आज त्या पद्धतीने आहे. मग त्या काही कालावधीनंतर तेव्हा मी ते तीन दिवस आंदोलन केलं, तीन दिवस आंदोलन केलं, गावकऱ्याच्या मागण्या टाईप केल्या आणि त्या ग्रामसेवकाकडे दिल्या. तर ग्रामसेवक म्हणलं आहे, ग्रामसेवक साहेब म्हणले, अधिकारी म्हणले, मला तो घेण्याचा अधिकार नाही आहे. मी म्हणलं गावाच्या मागण्या, गावाचे आंदोलन आम्ही तीन दिवसापासून ठिय्या आंदोलन करतोय आणि तुम्ही म्हणताय की तुम्हाला घेण्याचा अधिकार नाही आहे. तर मी म्हण ती म्हणलं झक वाढतं का म्हणलं गावामध्ये बसून, या पद्धतीने भाषा होती. गावाच्या विकासासाठी तुम्हाला भूमिका ही भूमिका घेत नसेल, पाण्याचा प्रश्न मिटवता असेल, साधा पाण्याचा प्रश्न तुम्हाला मिटवता असेल ना, तर तुम्ही कशाला इथे येत आहे, बसा तुमच्या घरी जाऊन. मी या पद्धतीने बोललो. आणि मग पुन्हा तीन साडेतीन वाजता कोणी माझं हे ॲप्लिकेशन घेतलं, निवेदन कोणी घेतलं नाही. मग मी डायरेक्टली साडेतीन वाजता माननीय धीरज भैयाला फोन केला आणि दहा मिनिट त्यांना बोलत होतो. बोलत होतो म्हणण्यापेक्षा त्यांना बाजू मांडत होतो, भांडत होतो. आणि मग माझं बोलणं ऐकल्यानंतर, माझा तो अवतार बोलणं, रागात बोलणं ऐकल्यानंतर धीरज भैयांनी पटकन या कोण त्याचा जो पी ए भोसले सर होते त्यांचं माझ्याकडे पाठवलं आणि मी काय म्हणतोय ते समजावून घेतलं आणि मग ते नंतर मान्य केलं. काही दिवसानंतर नंतर एक महिना सहा महिन्यानंतर काही एक वर्षानंतर ते फिल्टरची मागणी मान्य झाली. गावामध्ये फिल्टर आणलं, सर्वांनी जोश मानले, धीरज भैयाचे आभार मानले आणि माझे पण आभार मानले. गावकऱ्यांनी आम्ही जो सपोर्ट केला ते सर्वांचे आभार मानले. आणि एक वीस लिटर जारचं पाणी पाच रुपयाला भेटेल. आपण प्रवास करताना वीस रुपयाची बाटली घेतो, पण ती बाटली पाच रुपयाला तुम्हाला वीस लिटरची पाणी पाण्याची बाटली भेटली तेव्हा पाणी गावकरी खूप आनंदात होते. मग सहा महिन्यानंतर मी पुण्याला आलो आणि सहज उन्हाळ्यामध्ये सुट्ट्याला मी गावाकडे गेल्यानंतर जेव्हा वरतीच्या पारावरती आठ वाजता येऊन बसलो तेव्हा गाव गावातले सर्व गावकरी माझ्याकडे आले आणि म्हटले, अरे गणेश, एक हे झालं की पाठीमागला आपलं जे तू पाण्याचं पा तुम्ही पाण्याचं आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये आपल्याला पाच रुपयाला बाटली होती, ते पाचची बाटली आता दहाला केले. मुळे असं का? तर पाणी कुठंच नाही आहे, टँकरनं तो पाचशे रुपये टँकर देऊन आणतो, चार टँकर लागतात दिवसाला दिवसाला आणि त्या पद्धतीने तो पाचशे रुपयाला टँकर मागून येतो आणि त्या पद्धत ही करतो. मी जेव्हा कॅल्क्युलेशन केलं सर्वांना भेटलो, ज्याचं पाणी घेतलं, ज्याच्याकडून घेतलं, टँकरवाल्याला सगळं घेतलं, त्या सर्वांना बोलतो, बोलला, हिशोब काढला. तिथं बसल्या बसल्या लगेच वरच्या परावरती अर्ध्या ते एक तासामध्ये सर्व हिशोब काढला आणि पाहिलं तर एक लाख साठ हजाराचं शुद्ध मुनाफा त्याला भेटला. म्हणजे एक लाख साठ हजाराचा चुना तो गावकऱ्यांना लावत होता ठेकेदार. एक लाख साठ हजाराचा चुना तो गावकऱ्यांना लावतोय. बघा, मशीन गावकऱ्याचीच, ग्रामपंचायतनं पैसे दिले, त्याला बांधून घेतलं, ते सर्व गावकऱ्यांनी दिले, ग्रामपंचायतला निधी आला होता त्याच्यामधून तो हे केला. आणि तो काय करतो, फक्त मॅनेज करतो. आणि मॅनेज करण्यासाठी त्याचं प्रॉफिट किती, एक लाख साठ हजार रुपये. मी सर्वांना बोललो, गावकऱ्यांना बोललो, युवकांना बोललो, महिलांना बोललो, ठेकेदारांना बोललो, आणि ज्यांच्यापासून पाणी आहे बोरचं त्यालाही बोललो, जो ट्रॅक्टर आहे त्यालाही बोललो. हे दोन तासामध्ये सर्व प्रोसिजर केल्या आणि तेव्हा एक मेसेज टाईप केला आणि तो मेसेज पाठवून दिला. एक लाख साठ हजार रुपयाचा शुद्ध नफा गावकऱ्यांना चुना कसा लावतो तो म्हणून मी हे त्या पद्धतीने पाठवून दिला. आणि ते पाठवल्यानंतर तो मेसेज आदरणीय दिलीप साहेबांना गेला, आम्ही आदरणीय अमित भैयांना गेला, आदरणीय दिलीप दिनेश भैयांना गेला. आणि जे काही गणमान्य व्यक्ती आहेत, व्ही I P आहेत लातूरमध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, त्या सर्वांना प्रत्येकाला मी पर वैयक्तिक पण पाठवून दिला. हे गावामध्ये, आमच्या गावामध्ये असं असं चाललेलं आहे, अशा अशा पद्धतीनं गावकऱ्यांना ठेकेदार लुटत आहे. मग आता म्हणलं चला म्हणलं, कारण जेव्हा मॅसेज करतोय तेव्हा मला भविष्यातले काय होणार याची थोडीशी कल्पना आली होती. म्हणलं भविष्य असं आहे, तरी पण हिंमत केली, म्हणलं जे होईल ते होईल, मला बघू आपण काय होतं ते. आणि मग पुन्हा अकरा वाजले, बारा वाजले, एक वाजला, दोन वाजला, तीन वाजला, साडेतीन वाजता त्या ठेकेदाराचा फोन आला. मी त्याची वाटच बघत होतो, मी वाटच बघत होतो. सकाळी दहा वाजल्यापासून, अकरा वाजल्यापासून आता येईल तेव्हा येईल, मी वाटच बघत होतो. मी तयारीमध्ये होतो, फुल तयारीमध्ये होतो. आणि मग तयारीमध्ये असल्यानंतर फोन आला, तो मला कुठं आहे, मी म्हणलं शेतामध्ये. मग तो भावला भांडायला लागला, शिव्या द्यायला लागला, मोबाईलवरती शिव्या देतो. आणि कोण शिव्या देतो, तो आपला मित्र. बघा, मित्र ठेकेदार झाला. मी त्याचं नाव सांगणार नाही आहे, कारण नाव सर्वांना माहिती आहे. तो मित्र, तो मित्र कोण, तर आमचा जी शाळा आहे, आमचं, मी दहावीला होतो तेव्हा तो आठवीला होता. आणि आमच्या गावापासून मांजरेश्वर हनुमान विद्यालय एक पाच ते सात किलोमीटर अंतरावरती आम्हाला चालत जावं लागायचं. आमच्याकडे तेव्हा कोणाकडे सायकली होत्या नव्हत्या, तर ते चालत जाता असताना ते सातवीपासून दहावीपासून आम्हाला चालत जायचं. दहावीला सायकल आली, पण ते जेव्हा आम्ही आठ वाजता गावातून निघायचं तेव्हा काही मुलं सडकीने जायचे आणि काही ओढ्याने जायचे. काही जांबं खायचे, आंबे खायचे, लिंबा म्हणजे चिंचा खायचे, पेरू खायचे, असे वेगवेगळे टरबूजं खायचे.
आणि लल्ला मारायला जायचं चालायचं. मग ते लहानपण लहानपण तर असं कृष्णाने चोऱ्या केल्या ना, त्या पद्धतीने आम्ही ते लहानपण लहानपण खूप वेगळं असतं. लहानपण देगा देवा मुंगी होऊन साखरेचा रवा खावा, असा तो माझा मित्र. मी दहावीला असताना तो आठवीमध्ये होता. अरे एकाच ह्याच्यामध्ये म्हणजे बघा, दुपारी जेव्हा आम्ही जेवायचं तेव्हा जसं गोपाळकाला, तेव्हा तुझी भाजी काय केली, तुझी भाजी काय केली, तुझी भाजी काय केली, तुझी भाजी केली, मग सर्वांची घास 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 भाजी सर्वांना हे वाटायची आणि आपला गोपाळकाला खायचा. असा तो मित्र माझ्यासमोर भांडायला तयार तयार. म्हणलं ये आता, आता बघा ये म्हणलं भाऊ आहे शेतामध्ये. मग तो आला, सोबत एक तो आला आणि ग्रामपंचायत एक कर्मचारी आला होता, त्यांना पण घेऊन आला. मग मला भांडायला लागला. आल्यानंतर भांडायला बोलवलं, मी आलो शेतामधून सडकवरती आलं की आलं की माझ्या इथं कॉलर पकडला, एकाने कॉलर पकडला, दुसऱ्याने कॉलर पकडला. मी त्याला समजावणं बघतोय, बाबा बघा संयमाची भूमिका खूप महत्त्वाची असते कधी पण. संयम कोणत्या गोष्टीमध्ये, कारण पुस्तक उघडल्याशिवाय आणि माणूस समजून घेतल्याशिवाय संवाद ते समजत नाही. म्हणून आपण समज पहिल्यांदा एक वेगळ्या भूमिका घ्यायची असते ह्याच्यामध्ये. मग मी त्याला एक मिनिट दोन मिनिट विचारतो, काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं. मी बोलतोय बोलतोय आपण काहीतरी मार्ग काढू करू, पण पाच ते दहा पाच मिनिटांमध्ये तो अधवा तधवा बोला. मग माझ्या तळपाच्या मस्तकाला गेली आणि मी एक कानाखाली लगावली की ते एक कानाखाली लगावली, तो दोन कोला ठेकेदार होता, तो दोन कोलाटून पलीकडे गेला, पलीकडे येऊन पडला आणि गोलगोल उतारा होता आणि तो पलीकडे गेला आणि ह्याला उलट्या ह्याला एक मारले, दोघांना दोन ठेके लगावले आणि मोकळा झाला. आणि मग त्या गडबडीमध्ये, त्या गोंधळामध्ये त्या ठेकेदाराचा कॉलर तुटली, बटन तुटलं आणि शर्ट फाटलं. तर पंचक्रोशीमध्ये लगेच असे गणेशनं मारा, शर्ट फाडलं, शर्ट फाडलं, एवढं मार एवढं मारा. आता शर्ट फाटलं इकडे मारा म्हणजे किती मारा असेल, लोकांनी कल्पना विलास केला बघा. आणि मग कल्पना केल्यानंतर ओ हे झालं, थांब म्हणलं, तू इथंच थांब म्हणलं, मी माझी पोरं घेऊन येतो. मी म्हणलं जा, कोणाला यायचं घेऊन यायचं, मी भेट नाही म्हणलं कोणाला, मी आहे म्हणतो एकटा खंबीरपणे आहे म्हणून. आणि मग शेतामध्ये येऊन बसलो, तो गेला तिकडं. आणि मग तेवढा एक अर्ध्या तासानंतर आमच्या शेतातला गडी पळत तानाजी तानाजी बाबा माझ्याकडे आला. म्हणलं पळा पळा पळा, म्हणलं उसामध्ये पळा. म्हणजे कुठून पळ? मी म्हणलं का उसामध्ये पळू का? अहो तो ठेकेदार तुम्हाला मारायला शंभर माणसं घेऊन आला, शंभर पोरं घेऊन आला. म्हणलं पळा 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 जीव वाचवा. मी म्हणलं नाही, म्हणलं आपला जर रस्ता इमानदारीचा असेल, बघा आपला जर रस्ता इमानदारीचा असेल तर कोणाच्या बापाला भ्यायची आवश्यकता नाही.
हे डॉक्टर कुमार सप्तर्षींनी सांगितले आणि महात्मा गांधींनी सांगितले का? आणि हे काँग्रेसचं तत्व आहे. आपला रस्ता जर इमानदारीचा असेल ना तर कुणाला भ्यायचं नाही, ईडी नाही, बीडी नाही आणि सीडी नाही, आपण आहे ते करायचं. मग बघू म्हण, मी नाही म्हणलं पळून जाणार नाही म्हणलं, आहे त्या संकटाला सामोरे जाणार. कारण संकट येतात ते तुम्हाला घडवण्यासाठी येतात. बघा, संकट येतात तो तुम्हाला घडवण्यासाठी येतात. तुम्ही संकटापासून पळून गेलं ना तर खूप बात बिघडते. मग संकट आले ना ते संधी घेऊन येतात. संधीचं आपण जेव्हा संकटाला आपण सामोरे जातो तेव्हा त्या संधी संधीमध्ये रूपांतर होतं आणि जेव्हा संधीचं संधीला आपण सोन्यामध्ये रूपांतर करतो तेव्हा आपण जीवनामध्ये यशस्वी होतो. आणि जेव्हा यशस्वी होतो तेव्हा सुख येतं, शांती आणि समृद्धी येते. मला एवढंच माहिती आहे की संकटाला सामोरे जायचं, जे होईल ते होईल, मग संकटाला सामोरं जायचं. मग समोर शंभर माणसं होते, मी एकटाच होतो. आणि तानाजी बाबा तुम्ही असं जाणार ऐकणार नाही, मला भोळाच पडतो. तो पळत पप्पाकडे गेला. वडील आमच्या शेताला उसाला पाणी देत होते, दाऱ्यावरती होते, आणि तो पळत पप्पाकडे गेला आणि मी त्याला सामोरे गेलो. आणि सामोरे गेल्यानंतर तो भांडण भांडणं बिंडणं झाले. आणि मग तेवढ्यामध्ये एक दहा मिनिटामध्ये पप्पा आले, पळत आले उसावर, दारा पाणी उसाला पाणी दिलं होते, पळत आले वडील. आणि वडिलांनी थोडं समजावून सांगितलं आणि मला कसं तर काय शेतामध्ये म्हणजे रूममध्ये तिकडं पाठवलं आणि गेटला कुलूप गेट लावलं आणि गेटला कुलूप लावलं आणि तिकडं मी गेटच्या बाहेर मध्ये होतो आणि ते गेटच्या बाहेर शंभर जणांचा मॉब. वडील रा समजावून सांगतायत हे आणि पुन्हा समजावं आपल्या मुलाच्या वयाच्या मित्राला त्या ह्याला. मग वडील समजावून सांगतायत, खिडकीतून पाहतोय तेव्हा वडिलाकडे पाहतोय, वडिलाची स्थिती पाहतोय, वडिलाची परिस्थिती पाहतोय. आणि एक म्हणजे प्रत्येक गोष्टी माझ्या त्या मनामध्ये अशा कोरलेल्या आहेत ना, आजही तो कंडिशन दिसतो, तोही हे आहे. मग एक तास अर्धा तास झालं, एक तास झालं, ते भांडण काही थांबायचं थांबतच नव्हतं. मग रूममध्ये इकडे तिकडे बघितलं आणि शेजारी कोण्यामध्ये एक कुऱ्हाड होती. कुऱ्हाड घेतली हातामध्ये, लांबी सर कुऱ्हाड होती आणि गेट काढलं आणि आलं गेट सडकेच्या बाजूला. या म्हणलं आता बाजूला, तुमच्यामध्ये तीच ताकद आहे. माझा तो अवतार पाहून, परशुरामाचा अवतार पाहून वडील माझे पळत माझ्याकडे आले. मग तो टकोर फिरे काय म्हणले, आणि वडिलांनी माझ्या हातातली पहिल्यांदा कुऱ्हाड घेतली हातात. म्हणजे असं वेड्याचं काय करतो म्हणले. पप्पा म्हणलं, पप्पा बघा बघा, मी वडिलाला एवढंच म्हणलं, पप्पा मी कुऱ्हाड माझ्यासाठी नाही, मी त्यांच्यासाठी आणली. बघू म्हणलं त्याच्यामध्ये किती ताकद आहे, किती दम आहे, किती सामर्थ्य आहे, बघू म्हणलं त्याच्यामध्ये बघायचे नाही. एक तास झाला म्हणलं गोंधळ घालायला लावतात म्हणलं बघू काय होतं ते. आणि पप्पा पप्पाची खूप पेटली आणि तेव्हा पप्पाने ती कुऱ्हाड ठेवली बाजूला आणि म्हणले चल म्हणले माझ्यासोबत. बघा गांधीगिरी कशी करायची असते हे डॉक्टर मला कुमार सप्तनी सांगितलं आणि काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं. आणि ते गांधीगिरी आता भारत जोडो यात्रा याच्यामध्ये गांधीगिरी कशी करायची असते ते पण शिकलो. ती गांधीगिरी पप्पानी परफेक्टली आणि पप्पानी मला बसवलं सडकावरती. तुम्हाला त्या जे ठेकेदार होते ते ठेकेदाराचे जे दोस्त होते, मित्रमंडळी होते, तो मारायचे ना, तुम्हाला मारायचे ना, मारा म्हणजे हा गणेश इथं. पण एक लक्षात ठेवा म्हणजे, आणि मला सांगितलं गणेश यांना एक उलटी चापट मारायची नाही. बघू म्हणून किती मारतात बघू म्हणून, उलटं मारायचं नाही, उलटं बोलायचं नाही, शिवी द्यायची नाही. ह्या पाठीमागल्या दोन दोन तासामध्ये मी ते एकही कुणाला शिवी दिली. लोटतो झोडतो बा भांडतो, शिव्या देतो, आई काढतो, हे करतो. अरे आई बहीण कोणाची काढतो माहिती का? ज्यांच्यासोबत ज्यांच्या घरी गेलो, ज्यांच्या सणाला ज्यांच्या घरी जेवण जेवलोय, ज्यांच्या आईच्या हातचं जेवण केलंय, ज्यांची बहीण आपल्याला भाऊ म्हणून जे राख्या बांधत होती त्यांची आई बहीण कशी काढावी? म्हणून मी शांत होतो, शांत होतो. कारण कसं असतं, रागामध्ये माणूस काही पण बोलतो. म्हणून मी शांत होतो, संयमाची भूमिका घेतली. आणि तिथं वडील म्हणले तिथं बस, तिथं सडकावरती बस. आणि समोर स शंभर जण होते, शंभर पोरं होते, शंभर जण युवक होते, शंभर शंभर जण मारायला आले होते. ते म्हणले मारा, तुम्हाला मारायचं आहे ना मारा, तुमच्या समोर आहे, हो म्हणे तुमच्यामध्ये किती ताकद. पण एक लक्षात ठेवा, तुमचा एक ठेका किंवा एक चापट म्हणजे त्या भविष्यामध्ये शंभर चापट लागेल. ऊपर वाले की लाठी, मेरे पास ऊपर वाले की लाठी है, बोले ऊपर वाले की लाठी जब बरसती है तो किसको दिखते नहीं है. तुमच्या जेव्हा मी मारेल ना ते तुझ्या बापाला काय बापाच्या बापाला समजणार नाही कसा मारेल ते. हो म्हणे या. आणि मला तेव्हा समजलं की अख्खं जग तुमच्या विरोधात असेल आणि तुमचा बाप तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा असेल ना तर कोणाच्या बापाला भ्यायची आवश्यकता नाही आहे. हे मला तेव्हा समजलं. आणि त्या दिवसापासून मला फुल काँग्रेसचं काम करण्याची संधी दिली. आणि काही नंतर एक महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर जेव्हा तो मित्र माझ्यासमोर आला, तो मित्र माझ्यासमोर आला तेव्हा मी त्याला म्हणलं, का रे अजून राग गेलाच नाही का तुला?
आणि तेव्हा तो एवढा गोड हसला ना, आणि तो सहजपणे तो खांद्यावर हात टाकला, हे केला, अरे म्हणला नाही आहे, झालं, म्हटलं म्हटलं संपलं. तुम्हाला सांगतो, मैत्री करावी, पण ती आपण जेव्हा ज्याच्याशी भांडतो ना, जर मित्राशी आपण भांडल्यानंतर ती काही क्षणामध्ये ते भांडण तो विसरून जावं. गावामध्ये अशी एक इमेज झाली, अशी एक ब्रँड डेव्हलप झालेली आहे किंवा हा भांडतो, लढतो, झग झगडतो, पण एक दिवसानंतर, दोन दिवसानंतर, तीन दिवसानंतर तो सर आपल्यासारखा होतो. म्हणजे याच्या मनामध्ये काय नाही. बघा, आपण आपल्या स्वार्थासाठी भांडतो तेव्हा खूप काही होत असतं, पण जेव्हा आपल्याला माहीत असतं की या गोष्टीमध्ये आपला एक रुपयाचा प्रॉफिट नाही आहे, आपण जे करतो ते गावाच्या भल्यासाठी करतो, लोकांच्या भल्यासाठी करतो, लोकांच्या कल्याणासाठी करतोय, तेव्हा समोरचा माणूस कितीही मोठा दुश्मन असेल ना, तो तुमचा मित्र होतो. गावची एक परंपरा आहे, मी ज्यांच्या विरोधात भांडलोय, लढलोय, संघर्ष करलोय, दोन हात दोनाचे चार हात के केले म्हणजे भांडलोय, ते माणसं नंतर माझ्या पाठीमाग खंबीरपणे उभा टाकलाय, कारण त्यांना माहीत होतं हा लढतोय तो गावाच्या विकासासाठी लढतोय, याच्या याचा प्रत्येक गोष्टीमध्ये कोणताही स्वार्थ नसतो. मी जेव्हा गावाच्या विकासासाठी इलेक्शनसाठी लढलो होतो तेव्हा ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मी फक्त पाचशे रुपये खर्च केला होता, पण त्या पाचशे रुपये खर्च केल्यानंतर अख्खं गाव हलवून सोडलं, अख्खं गाव हलवून सोडलं होतं. पण तो आमचा गाव, आमचा आमचा गाव, आमचा विकास आणि आमचा संघर्ष हा आहे. आजचा विषय एवढाच आहे की अख्खं जग जरी तुमच्या विरोधात असेल आणि तुमचा बाप तुमच्या पाठीमागे खंबीरपणे असेल ना, तर कोणाच्या बापाला विरो भ्यायचं कारण नाही. त्याचं आणखीन एक दोन उदाहरण, तीन उदाहरण मी सांगतो. आपल्या आदरणीय सुप्रियाताई सुळे, बारामतीचे लोकसभेला उमेदवार, राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट त्यांचे उमेदवार सुप्रियाताई जेव्हा लोकसभेला उभा टाकल्या होत्या तेव्हा त्यांचे वडील माननीय आदरणीय सन्माननीय शरद पवार साहेब त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा टाकले होते, म्हणून त्या बिनधास्त कोणाला भ्यायची आवश्यकता नाही आहे. दुसरं म्हणजे आपल्या सोलापूरच्या प्रणिती शिंदे त्यांच्या पाठीमागं सुशीलकुमार शिंदे खंबीरपणे उभा टाकले होते, म्हणून त्या लढत होत्या, झगडत होत्या, संघर्ष करत होत्या, त्यांनाही कोणाला भ्यायची आवश्यकता नव्हती. आणि मुंबईच्या वर्षाताई गायकवाड ज्या खासदारकीला उभा टाकल्या होत्या त्याही निवडून आल्या, त्यांच्या पाठीमागे त्यांच्या वडिलाचा वसा आणि वारसा आहे, एक एकनाथराव गायकवाड यांचा वसा आणि वारसा आहे, म्हणून सुप्रियाताई कोणाला भेला नाही, प्रणिताई कोणाला भेला नाही आहेत आणि वर्षाताई कोणाला भेला नाही आहेत. कारण मला एवढंच सांगायचं आहे की तुम अख्खं जग जरी तुमच्या विरोधात असेल आणि तुमचा बाप तुमच्या पाठीमाग खंबीरपणे, कणखरपणे आणि भक्कमपणे असेल ना, तर कुणाच्या बापाला भ्यायची आवश्यकता नाही आहे. हेच मला आमचा गाव, आमचा विकास आणि आमचा संघर्ष याच्यामुळे सांगतोय. तुम्ही तुमच्या गावासाठी संघर्ष करा, लढा, भांडा, झगडा आणि मागितले मागे मागून एखादी गोष्ट भेटत नसेल तर आपल्याला संघर्षाचं आता उत्साहच लागतं, संघर्ष करायला शिकावं लागतं, कारण संघर्ष ही खूप मोठी आहे. आत्ता तुमचा आजचा संघर्ष हे उद्याचं सामर्थ्य असेल. आपल्या लोकसभा निवडणुकीमध्ये माननीय अमित भैया भेटले होते, तेव्हा अमित भैयाला सहजपणे बोललं, भैया तुमचा आजचा संघर्ष उद्याचं लातूर सामर्थ्य असेल, भैया तुमचा आजचा संघर्ष उद्याचं सामर्थ्य असेल. तेव्हा मला भैया म्हणजे कसं? तेव्हा मी त्यांना सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष आज आपलं सामर्थ्य आहे, महात्मा फुलेचा संघर्ष आज आपलं सामर्थ्य आहे, महात्मा गांधीचा संघर्ष आज आपलं सामर्थ्य आहे, राणीच्या झाशीचा संघर्ष आज आपलं सामर्थ्य आहे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचा संघर्ष आज आपलं सामर्थ्य आहे, राजीव गांधीचा संघर्ष आज आपलं सामर्थ्य आहे, माननीय इंदिरा गांधीचा संघर्ष आज आपलं आपलं सामर्थ्य आहे, राहुल गांधीचा संघर्ष आज आपलं सामर्थ्य आहे, माननीय सोनिया गांधीचा संघर्ष आज आपलं सामर्थ्य आहे, तसंच आदरणीय माननीय सन्माननीय विलासराव देशमुख साहेबांचा संघर्ष आज आपलं सामर्थ्य आहे. तसाच आजचा तुमचा सं आजचा संघर्ष लातूरच्या काँग्रेसचा, लातूरच्या कार्यकर्त्याचा, काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा संघर्ष भविष्यातील काँग्रेसचं सामर्थ्य असेल, ते अमित भैयाला सांगितलं होतं. आणि आज तेच आपलं डॉक्टर माननीय डॉक्टर काळगे साहेबांना खासदारकीच्या निवडणुकीमध्ये काळगे साहेब जिंकले आहेत आणि ते त्याला अभिमानानं मला अमित भैयाला सांगितलं, भैया बघा तुमचा आजचा म्हणजे तेव्हाचा संघर्ष आज लातूरच्या काँग्रेसचं, लातूरच्या काँग्रेस कार्यकर्त्याचं आणि तमाम भारतीय काँग्रेसचं सामर्थ्य आहे. तुमचा आजचा संघर्ष आज सामर्थ्य आहे, कारण याच्या पाठीमागं विलासराव देशमुख साहेबांचं खूप मोठी पुण्याई आहे. म्हणून बघा अमित भैया साहेबांच्या पाठीमागे विलासराव देशमुख साहेबांचा वसा आणि वारसा आहे, संस्कृती आहे. म्हणून मी आणखी म्हणतो, आजच्या आपल्या भाषणाचा आणि संभाषणाचा विषय आहे, जर अख्खं जग तुमच्या विरोधात असेल आणि तुमचा बाप तुमच्या पाठीमागं खंबीरपणे, भक्कमपणे आणि खणखरपणे असेल तर कुणाला भ्यायचं कारण नाही आहे. दोन मिनिट बोलण्याची माझी संधी दिली त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. भेटू उद्या, भेटू दररोजचं भेटू, यूट्यूबच्या माध्यमातून भेटू आणि वेगवेगळ्या विषयावरती भेटू बोलू. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाण्याच्या पूर्वी मी एवढंच म्हणतोय, कडी से कडी मिलाए तो जंजीर बनती है, कड़ी से कड़ी मिलाए तो जंजीर बनती है, मेहनत से मेहनत मिलाए तो तकदीर बनती है, मेहनत से मेहनत मिलाए तो तकदीर बनती है. मेहनत अगर दमदार हो ना, मेहनत अगर दमदार हो ना तो जीत शानदार होती है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू.